पहिले दमलो आज. काय आलं ग? कोण शांत आहे एवढं?
काही नाही झालं. आणि काय सांगू तुम्हाला, तुम्ही बी तसेच.
तुम्ही तसे? काय झालं सांगशील तर खरी.
काय सांगू तुम्हाला? हा, तुम्ही घरात राहते का बाहेर राहते हो? तुम्हाला नाही कळत का आपल्या बायकोला कोण बोलतं कोण नाही बोलत म्हणून सनी? तुमची माय बोलते मला, तुमचा बाप बोलतो, रायल साईल बहीण बोलते आणि भाऊ बोलत. त्याच काम ऐका, त्याच्याच मनाने वागाव. मी अशी का हो?
काय झालं मग? बोलतच असते, एवढं तेवढं ऐकून घ्यायचं. तू काय काम घ्यायचं एवढं?
तुमची माय बोलते, बहीण बोलते मला. हा, काल काय झालं माय कोण जरसं ते म्हणे मला पाणी दे. मी म्हणलं हा देते. माय गेले इसरून, मी पोळ्या करीत होते तर म्हणे ननंद जड झाली, मला पाणी सुद्धा दिलं नाही. लगे तुमची मम्मी बी बोलायला लागली मला. आणि काल काय झालं त्याच्यामध्ये तुमचे भाऊ म्हणले चहा ठेवला आता. मी म्हणलं मी पोळ्या करू राहिले, चहा ठेवायला नंतर ठेवते म्हणलं. तर म्हणे दुसरा गॅस रिकामा आहे आणि त्याच्यावर ठेव ना, तुला सिस्टमॅटिक काम जमतच नाही म्हणलं. आता सांगा बरं, सगळे मला शिकवायला येते, मगच कोणी ऐकत नाही.
अगं बरोबर तर बोललं तो, त्याचं काय चुकलं? एक गॅस रिकामा होता ना, तर मग एका गॅसवर तू चहा ठेवायला काय आलं?
बात तो सही है.
ते गंज खरंय तुमचं. ते चहाच्या नादात मग इकडे पोळी करपली असती मग, आणि ती पोळी जळली असती, तुमची माय मरणाची बोलली असती मला. मागं बी एकदा पोळी जळते सगळे भांडत होते मला, म्हणतो किती वर्ष झाले लग्नाला तर ऐकून अजून पोळ्या जळत्या, असं होतं तसं होतं. आणि त्याच्यामध्ये माय माईचा फोन आला आणि तेव्हा भाजी करीत होती, ती भाजी गेली मायाकून सांडून. चुकी माणसाकूनच होती ना, होत्या मायकून चुक्या, तरी मला सगळ्या देखत बोलते सगळेजण.
खरंच लता, तू ना लय गडबड करती, कुठल्या कामाची लय गडबड करती. कुठलं काम एकच करायचं, व्यवस्थित करायचं. आणि तुला कोणी बाहेर कामाला पाठवतं का बरं? तुला नाही पाठवत ना कोणी कामाला बाहेर, मग कशाला एवढी गडबड करती? आणि थोडीफार बोलतच असते, ऐकून घ्यायचं त्याचं.
कामाला नाही पाठवत मला माहिती, ते तेवढे चांगले बी, मी नाही म्हणत सगळेच वाईट आहे, पण कधी कधी म्हणायचं आता हा सांडलं ना सांडू दे, घे पुसून. सांडलं का आणि कस काय सांडलं, लक्ष देतेत नाही का, असे 12 शब्द बोलून घेते, मग माणसाला राग येत नाही का?
अगं लता, ती तोंडावर लय बोलत असेल तुला, पण नंतर माघारी लय नाव घेते बरं का तुझी. आणि तू कशाला एवढं टेन्शन घेती? अगं ते मोठे आहे, तू लहान आहे, बोलतच असते थोडीफार. तू काय एवढं टेन्शन घेती?
ते मला नका सांग, मला अलग राहणे कोण करण्याचे काम काम करून बी उलटे मला बोलते असं झालं आणि तसं झालं. आपण सगळेजण अलग राहू बरं, त्याच्यात नाही राहायचं आपल्याला, अलग राहू आपण.
अगं अलग राहून काय करशील तू?
काय करशील म्हणजे आपलं थोडं थोडं करून खायचं, काय राहायचं त्याच्यामध्ये?
अगं वेगवेगळं राहून काय करती? आपण सगळी फॅमिली एकत्र राहिली तरच मजा आहे. हे हे वेगळं ते वेगळं, आणि तुला एवढं काय टेन्शन येऊ राहिलं? तुला कोण एवढं कामं सांगितलं? अगं तुझ्या माघारी एवढं नावं घेते न ते, तू आता परत म्हणते असं झालं आणि तसं झालं. माहिती का, सगळे मिळून जर राहिलं तर सगळ्याचा फायदा आहे. आणि तू म्हणती वाल निघून, वाल निघून कोणाच भलं झालं आता?
अहो शिवानीचे पप्पा, ते शेजारचं जोडपं पाहिलं का आपल्या? एक वर्ष तरी झालं का त्याला अलग निघून. किती आयुष करते, मजा करते, इकडे जाते तिकडे जाते, हे घेते ते घेते, मनाचे राजे आहे नाही का. ती मला सांगत होती, आम्ही अलग निघल्यापासून लय सुखी आहे, तुम्ही कशाला राहता म्हणे, किती काम करते म्हणे साऱ्या सकाळचं. पाहत्या बयाला माहिती की वाली पण तुमच्या घरच्या आली आहे ना.
शेवटी शेजारचीच ऐकलं ना तू, तरी म्हणलं एवढं सुचलं कुठून तुला? ती अगं ती बाया कळचेत नाही आहे, काही ना काही देती पोणगी लावून सनी मोकळी होती. आणि तू कशाला एवढं ताण घेते? अगं जॉईंट फॅमिलीमध्ये काय ताण आहे तुला एवढा? हा, एवढी मजा तर कुठेच नाहीये.
मी नाही ऐकलं कोणाचं, मला कळतं ना.
अगं बाई, या खटी राहायचं, आपल्या परिवाराला धरून राहायचं, आपल्या परिवारासोबत हसून खेळून राहायचं. आणि कुठे बाहेर फिरायला जायचं का मला सांग ना, तू कुठे जायचं फिरायला तर तू कायला सांग एवढं टेन्शन घेती? आणि ते वेगळं निघायचं ते डोक्यातून काढून टाक. लोक असेच काही ना काही भूत घालून देते आणि मग घर फोडायचे कामं करते. हे असं अजिबात नको ऐकू तू कोणाचं.
मी कोणाचं ऐकू राहील शिवानीचे पप्पा, पण मला कळतं ना. पण दोघ जण राहिल्यावर आपण मस्त राहू.
अलग राहायचं? अगं बाई, अलग राहून आपण दोघांचे लय भांडणं व्हायला जातील. हे कसं आहे, जॉईंट फॅमिलीमुळे जास्त कोणाला काही बोलता येत नाही. हे कुणाला काही भांडणं बी झाले तर मध्ये बोलून सोडून घेते आणि आपण दोघांचे कधी भांडणं व्हायची मग.
कशाला भांडणं करा जाऊ आपण, मी समजदार आहे, तुम्ही भांडायला लागले मी शांत बस जाईल.
अगं बाई, दोन मुटके असल्यावर शेवटी भांडणं होते. मी सांगतो अजिबात वादं निघायचं नाही. आणि थोडंफार किरकिर होतच असते घरामध्ये, एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आणि ते मोठे आहे, शेवटी ते बोलणारच झाले. आणि त्याचं एवढं डोक्यात नाही घ्यायचं. एका कानानं ऐकायचं आणि एका कानानं सोडून द्यायचा विषय. त्याचं मन चांगलं आहे ग, लय जीव लावते तुला, सगळ्याला जीव लावते ते. आणि ते अगं बाई, जॉईंट फॅमिलीचा हा एक फायदा आहे. कोणाचं दुखलं वगैरे कोणी कोणी नेतच आपल्या घरातलं दवाखान्यामध्ये. तुझं दुखलं तर घरातलं कोणी भाऊ बहीण घेऊन जाते, आई वडिलाच कोणाचं दुखलं ते घेऊन जाते किंवा मी घेऊन जातो, असा विषय असतो. आणि तू काय ती शेजारची येणार आहे काय तुला घ्या दवाखान्यात न्यायला? ती तर आळशी आहे आणि तू काय तिचं ऐकती? तिथं एक नंबरची घरफोडी ती.
हा शिवानीश पप्पा, तुम्ही बरोबर बोलते, मला लक्षात बसलं आता. आता अलगच नाही निघायचं आपण. मोठे माणसं आहे, ते बोलणारच. मला चुकलं उकलं तर ते आपली चुकी दाखवून देणार नाही का. पण एवढं मात्र नक्की तुम्ही नसले असले, शिवानी बिमार पडली, कोणी बिमार पडली, तुमची बहीण नेती, तुमचा भाऊ नेतो दवाखान्यामध्ये, कधीच काही म्हणत नाही. मग एवढी चांगली फॅमिली असताना मी त्या बाईचं ऐकून अलग निघून राहिले, किती पागल आहे ना मी. आणि तू म्हणते माघारी माझं नाव घेते, खरं नाव घेते का माझं माघारी?
अगं खरंच नाव घेते ते तुझं. ते मोठे आहे, थोडंफार सांगणारच झालं. अगं तुला पहिलं माहिती का, तुला खिचडी तरी येत होती का? पण कसं शिकवलं काय ना, शिकवलं का नाही? बोलून बोलून ऐकलं का नाही तू? तसं आहे ना, तू प्रत्येक गोष्ट ऐकत घ्यायचं, तुझ्या फायद्याची गोष्ट ऐकून घ्यायची, जे बघत फायद्याची या कानानं सोडून द्यायची विषय. आणि त्यांचा राग मध्ये कधीच मानायचा नाही. ते मोठे त्याचं ऐकून घ्यायचं. हं?
ऐकलं ना?
खरंच हो, मला स्वयंपाकच येत नव्हता, पण तुमच्या माईनं बोलू बोलू मला शिकवलं, तुमच्या बहिणीनं मला राहायचं शिकवलं, तुमच्या भावाने मला समोरच्याला कसं बोलायचं ते शिकवलं. लता जास्त हसा जाऊ नको, लता हे करा जाऊ नको. मी गिरणीत जर दळण नेऊन ठेवायला गेले ना, तर माझं तुमचा भाऊ म्हणायचं, तिला कशाला पाठवलं, तू जायचं ना, तिला काय कळतं तिथं, असे म्हणायचे माहिती का. खरंच माझी फॅमिली किती चांगली आहे. आणि मी म्हणत होते मला अलग निघायचं, आणि मी तर त्या बाईचं ऐकलंच नाही, पण या भांडणामुळे मी तसा विषय मला तसं वाटलं अलग निघाव म्हणून. पण काही काही ठिकाणी खरंच अशा बाया घरं फोडीत असतील ना, नाही फोडत असणार का?
अगं तेच म्हणतो मी, चांगली गोष्ट असली ना तर डोक्यात साठवून ठेवायची. वाईट कोणी गोष्ट सांगितली का एका कानानं ऐकायची आणि एका कानानं सोडून द्यायची. आणि हे मोठे दाटे आपल्या घरातले बोलतच असते, दे सोडून काही गोष्टी. आणि लाग उठ, कर काम, लय बसले तू कावाची टाइमपास करीत.
हे सगळे लग्नाला जायले म्हणून बोलणं झालं, आपल्या मनातले सगळे गोष्टी निघून गेल्या ना. नाही तर माझ्या मनातच असते या गोष्टी, ये मला बोलते, ये मला दुश्मन समजिते, पण आपल्याला बोलायला वेळ भेटला म्हणून या आड्या उड्या निघून गेल्या ना आपल्या मनातल्या. आता येतील बहीण त्या, चला आवरा.
चल ग बाई यावर.
हा हो.